Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण आणखीन एक प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करणार आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे adverb clause. आपले हे जे प्रॅक्टिस सेशन्स आहेत हे का महत्त्वाचे आहेत, तर त्याच्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन किंवा अप्रोच बिल्डिंग. तुम्ही आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे, ॲक्च्युली परीक्षेतला प्रश्न सोडवत असताना नक्की कशा पद्धतीने आपण तो क्वेश्चन टॅकल करू शकतो, कोणते कीवर्ड्स आहेत, कोणत्या पार्टवर फोकस करायचा आहे किंवा मग कोणता रूल कुठे अप्लाय करायचा, हा आपला सगळ्यांचा जो बेसिक फंडामेंटल क्वेश्चन असतो तो, या सगळ्याचा आन्सर तुम्हाला मिळतं. आणि दुसरी एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही सेल्फ ॲनालिसिस करू शकता. तुमचं उत्तर बरोबर येतं का, तुम्हाला आत्तापर्यंत केलेला अभ्यास आठवतोय का, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःला विचारू शकता. जर तुमचं काही चुकत असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करायची आहे, तुमचे स्ट्रॉंग एरियाज, वीक एरिया कोणते, या सगळ्याबद्दल तुम्हाला सेल्फ ॲनालिसिस करण्यासाठी खूप मदत होईल. त्यामुळे हे प्रॅक्टिस सेशन्स अजिबात मिस करू नका. आणि लेक्चर सुरू करण्याच्या आधी एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे, अनाउन्समेंट समजा थोडक्यात. काही विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत आहेत की ही लेक्चर सिरीज बंद होणार नाही ना, तर अर्थातच ही लेक्चर सिरीज बंद होणार नाही आणि ती शेवटपर्यंत फ्री ऑफ कॉस्टच तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही बाकी कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, ही सिरीज बंद करणार नाही आहे मी आणि ही फ्री ऑफ कॉस्टच असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी अप्रिशिएट करत आहेत या लेक्चर सिरीजला त्यांचे मनापासून धन्यवाद, कारण मलाही तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमच्या अशा कमेंट्स वाचून, टेलिग्रामवरचे तुमचे मेसेजेस बघून मला सुद्धा मोटिवेशन मिळतं. त्यामुळे thanks for your support. आजच्या लेक्चरमध्ये आता आपण सुरुवात करत आहेत. पंधरा क्वेश्चन्स बघूयात. हे जे क्वेश्चन्स असतील यांचा आन्सर गेस करून ठेवा. तुमचं उत्तर बरोबर येते का चूक हे तुम्हाला लक्षात येईल आणि तुमचा स्कोअर किती येतो हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. एक्सरसाइज बी मध्ये आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉजेसवरचे क्वेश्चन्स दिलेले आहेत. आपण बघितलेलं की नऊ सबटाईप्स आपण फक्त एका क्लॉजबद्दल बघितलेले, त्यामुळे ॲडव्हर्ब क्लॉजेसवरती सेपरेट क्वेश्चन्स बघणं गरजेचं आहे, कारण इथे खूप रूल्स आपल्याला अप्लाय करून बघायचे आहेत. हे जे क्वेश्चन्स आहेत यामध्ये आपल्याला जे काही क्वेश्चन्स आहेत त्यात कुठल्या पार्टमध्ये एरर आहे, म्हणजेच इनकरेक्ट पार्ट कोणता हे आपल्याला शोधायचं आहे. त्यात आपल्याला इम्प्रूव्हमेंट पण करायची आहे. ओके, आणि एम पी एस सी किंवा सरळ सेवांमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न असतात की करेक्ट किंवा इनकरेक्ट सेंटेन्स ओळखा, त्यासाठी सुद्धा तुम्हाला याची मदत होईल. म्हणजे तुम्ही बघितलं तर आपण बेसिक इंग्लिशचे जे जास्तीत जास्त स्कोअर करून देणारे क्वेश्चन्स असतात त्यांच्याबद्दल अभ्यास करणार आहे. मी जे एक्सप्लेनेशन असेल ते थोडक्यात सांगेल, पण तुम्ही याचं उत्तर गेस करून ठेवू शकता. आधी सांगितलं तसं आपण या आजच्या लेक्चरमध्ये पंधरा क्वेश्चन्सचा अभ्यास करणार आहे. यापैकी तुमचा स्कोअर किती येतो हे तुम्ही बघा. पहिला क्वेश्चन चालू करूयात. I shall do this work when you will pay me.
हा आहे adverb clause. Okay, when नंतर चालू झालेला आहे. ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण काय बघितली होती? फ्युचर टेन्स आपण क्लॉजेसमध्ये वापरत नाही. ओके, त्यामुळे हा खूप बेसिक नियम आहे, नेहमी लक्षात ठेवायचं. हे जे क्लॉजमधलं सेंटेन्स आहे, हा जो सबऑर्डिनेट क्लॉज आहे, यात आपल्याला फ्युचर टेन्समधली वाक्यरचना नको आहे. या ठिकाणी आपण प्रेझेंट टेन्स बनवायचा आहे. ओके, त्यामुळे इथे तुम्ही बघितलं तर हे जे विल वापरलेलं आहे हे आपल्याला काढावं लागेल. या ठिकाणी व्ही वन वापरायचे प्रेझेंट टेन्स दाखवण्यासाठी, त्यामुळे इथे पे हे व्हर्ब आपण वापरलेलं योग्य असेल. त्यामुळे मग यात या सेंटेन्समध्ये कोणत्या पार्टमध्ये एरर आहे, तर हे जे विल वापरलेलं आहे हे चुकीचं आहे, ते आपल्याला वाक्यातून काढून टाकावं लागेल. करेक्ट सेंटेन्स काय असेल? I shall do this work when you pay me. Okay, हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, I shall lend you my car if you will not misuse it. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघितलं तर इफ हे कंजंक्शन वापरून आपण जो क्लॉज बनवलेला आहे हा आपल्याला फ्युचर टेन्समध्ये दिसतो. आपल्याला फ्युचर टेन्स वापरायचाच नाही आहे ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये. म्हणजे इथे जो टेन्स आहे प्रिन्सिपल क्लॉजमधला हा फ्युचर टेन्स असू शकतो, फ्युचरमधला कुठलाही टेन्स असू शकतो. मात्र हा जो सबऑर्डिनेट क्लॉज असतो यामध्ये आपल्याला फ्युचर टेन्स वापरता येत नाही, त्यामुळे हे आपल्या इथलं चुकणार आहे. मग आता आपल्याला हे सेंटेन्स निगेटिव्ह करायचं आहे. मग हा निगेटिव्ह शब्द वापरताना एक हेल्पिंग वर्ब मात्र वापरावंच लागेल. त्यामुळे आपण प्रेझेंट टेन्समधले जे हेल्पिंग वर्ब्स वापरलेले असतात त्यांचा विचार करूयात. प्रेझेंट टेन्समध्ये आपण एकतर डू वापरू शकतो किंवा डज वापरू शकतो. आपल्या इथे कर्ता काय आहे? यू. त्यामुळे आपल्याला डू हे हेल्पिंग वर्ब वापरून नंतर नॉट लिहावं लागेल. ओके, म्हणजे विल नॉटच्या ऐवजी आपल्याला वाक्यामध्ये डोंटचा वापर करावा लागेल. I shall lend you my car if you don't misuse it. मग अशी आपण जे बघितलं ते फ्युचर टेन्सच्या ऐवजी आपल्याला प्रेझेंटची वाक्यरचना करायची होती. मात्र हे सेंटेन्स निगेटिव्ह आहे, ते ॲज it is राहावं यासाठी विल काढून त्या जागी आपण डूचा वापर केलेला आहे. ओके, करेक्ट सेंटेन्स मी परत एकदा वाचते. I shall lend you my car if you do not misuse it किंवा मग if you don't misuse it. ठीक आहे, आपलं करेक्शन बघितलेलं आहे. आता आपण थर्ड क्वेश्चन बघूयात. I would have believed if I saw with my own eyes yesterday. या क्वेश्चनमध्ये तुम्ही बघितलं तर हा जो प्रिन्सिपल क्लॉज आहे यात आपल्याला वुड, have आणि बिलीव्डचा वापर केलेला दिसतो. ही जी वाक्यरचना आहे म्हणजेच आपण वुड, should, could, might या मोडाल्स सोबत हॅव वापरलेला आहे आणि नंतर व्ही थ्री वापरलेला आहे. ही जी वाक्यरचना आहे ही आपण पास्ट परफेक्टच्या क्लॉजसाठी वापरतो. आपण जे कंडिशनल सेंटेन्सेस बघितलेले त्यातला जो पास्ट परफेक्टचा टाईप असतो कंडिशनचा, त्यामध्ये आपल्याला प्रिन्सिपल क्लॉजमध्ये अशी वाक्यरचना करायची असते.
मग आता जर आपल्याला प्रिन्सिपल क्लॉजमध्ये ही रचना दिसत असेल, आत्ता आपण वापरलेली मोडाल परफेक्टिव्हची, तर सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये कोणता टेन्स पाहिजे? Past perfect. इथे बघितलं तुम्ही तर हे व्ही टू वापरलेलं आहे, व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरलेला आहे, यामुळे हा सिम्पल पास्ट झाला. आपल्याला काय करायचं आहे? Past perfect. Past परफेक्टची वाक्यरचना कशी असते? हॅड प्लस व्ही थ्री वापरलेलं असतं. जे मेन व्हर्ब आपण वापरतो तिथे हॅड प्लस व्ही थ्री वापरायचं आहे. म्हणजे इफ नंतर आपल्याला सेंटेन्स बनवताना if I had seen with my own eyes yesterday असं वापरावं लागेल. ओके, काय करेक्शन करायचं आहे? सॉ हा शब्द काढून त्या ठिकाणी आपल्याला हॅड सीनचं ॲडिशन करायचं आहे किंवा रिप्लेसमेंट करायची आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. If I were you I shall never help him. हा आहे सबजंक्टिव्ह मूडचा प्रकार. आय नंतर आपण वर हे एक हेल्पिंग वर्ब वापरलेला आहे. मग सबजंक्टिव्ह मूडमध्ये सबजंक्टिव्ह मूडच्या ज्या वाक्यरचना असतात इथे आपण एक रूल बघितला होता. सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये जर सबजंक्टिव्ह मूड असेल तर प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आपण कशा पद्धतीची वाक्यरचना करतो? वूड किंवा शुड वापरतो आणि त्यानंतर व्ही वन वापरलेलं असतं. ठीक आहे, हा रूल आपण डिस्कस केलेला आहे. जी वर्कबुक एक्झरसाइज आपण सॉल्व्ह केली होती ॲडव्हर्ब क्लॉजेसची त्यामध्ये सुद्धा असे बरेच क्वेश्चन्स आपण डिस्कस केलेले. तोच रूल आता आपल्याला इथे अप्लाय करून बघायचा आहे. या ठिकाणी शालच्या ऐवजी आपल्याला वूडचा वापर करावा लागेल. ओके, सो करेक्ट सेंटेन्स काय असेल? If I were you I would never help him. Okay, next question. If she had a book yesterday she would not have refused to give. तुम्ही जर प्रिन्सिपल क्लॉजची वाक्यरचना बघितली तर ती कशी आहे? वाक्यात वूड वापरलेलं आहे, हॅव वापरलेलं आहे आणि व्ही थ्री सुद्धा वापरलंय. म्हणजेच मग सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये आपल्याला इथे पास्ट परफेक्टची वाक्यरचना करायची आहे. मग अशी आपण असंच एक एक्झाम्पल बघितलेलं, तिथे आपण वूड ऐवजी इतर मोडाल्स कोणकोणते वापरायचे ते बघितलं. आता इथे तुम्हाला पास्ट परफेक्टमधली वाक्यरचना करायची आहे. वाक्यात एक व्हर्ब वापरलेला आहे, ते आहे हॅड. If she had. आता हे हॅड जे आहे हे व्हर्बचं सेकंड फॉर्ममध्ये वापरलेलं दिसतं. पास्ट परफेक्ट करण्यासाठी हॅडचा वापर करावा लागेल आणि व्ही थ्री वापरायचं आहे. म्हणून हे कसं असणार आहे? If she had had a book असं हे वाक्य असेल. दोन हॅड एकत्र येतील, जवळजवळ येतील. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. करेक्ट सेंटेन्स एकदा वाचते, मग नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. फिफ्थ क्वेश्चन असा असेल correct. If she had had a book yesterday she would not have refused to give. Okay, आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात.
Nothing is so good like we think. इथे वाक्यात आपण सो वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लाईक वापरायचं नाही. आपण हा रूल बघितलेला आहे. जर ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये आपण सो कंजंक्शन वापरलं असेल तर पुढे लाईकचा वापर न करता ॲजचा वापर करायचा. त्यामुळे लाईक हा शब्द काढून त्या ठिकाणी ॲज वापरलं तर सेंटेन्स करेक्ट असेल. Nothing is so good as we think हे करेक्ट सेंटेन्स होईल. Next question, you have done it because I forbade you. I forbade you, मी तुला मज्जाव केला होता, प्रतिबंध केला होता, करू नको सांगितलं होतं, नकार दिला होता. या शब्दाचा अर्थ काय असतो? विरोध करणे, नकार देणे. ठीक आहे. सो असं वाक्य आपल्याला काय म्हणायचं की मी तुला नको करू म्हटलं होतं, तर त्याचा अर्थ काय असेल की तरीही तू केलं. याचाच अर्थ हे जे because वापरलेलं आहे हे पूर्णपणे वाक्याचा अर्थ बिघडवून टाकतं. आपल्याला काय म्हणायचं आहे, जरी मी तुला सांगितलं करू नको तरीही तू ते केलेलं आहे, अशा अर्थाचं हे सेंटेन्स आहे. म्हणून आपल्याला इथे बिकॉजच्या ऐवजी ऑल्दो कंजंक्शनचा वापर करावा लागेल किंवा मग दोचा वापर करू शकता. ठीक आहे, दो ऑल्दोपैकी एखादं कुठलंही कंजंक्शन तुम्ही वापरू शकत होतात. You have done it though I forbade you किंवा मग ऑल्दो I forbade you, जरी मी तुला नको करू म्हटलं तरी तू ते केलं. Next question, carry it carefully lest it will break. लेस्टचं sentence आहे. लेस्टच्या सेंटेन्समध्ये आपण विल वापरत नाही. या ठिकाणी काय वापरायचं आहे? Should. लेस्ट सोबत कंपल्सरी should असणारच आहे. ठीक आहे, लेस्टचा जो पार्ट असतो, लेस्टचं जे आपण सबऑर्डिनेट क्लॉज बनवलेलं असतं तिथे कंपल्सरी शूडचा वापर करायचा. Okay, next question, let us not behave as though. As though हा आपला कीवर्ड आहे. As though we are indifferent to others. As though, as if अशी जी सेंटेन्सेस असतात तिथे आपण सबजंक्टिव्ह मूड दाखवलेला असतो आणि सबजंक्टिव्ह मूडमध्ये कोणताही कर्ता आला तरीही आपण हेल्पिंग वर्ब काय वापरतो? वर. त्यामुळे इथे आपण वी नंतर वरचा वापर करायचा आहे, ॲज दोचं सेंटेन्स आहे म्हणून. ठीक आहे, ॲज दो ऐवजी ॲज if जरी असलं असतं तरी सेम रूल अप्लाय होईल. Let us not behave as though we were indifferent to others असं हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, when you complete this work I shall buy you sweets. आपण प्रिन्सिपल क्लॉजमध्ये काय सांगत आहे की मी तुला स्वीट्स देईन, पण कधी? जेव्हा काम पूर्ण झालेलं असेल, कृती पूर्ण झालेली आहे असं दाखवायचंय, म्हणजे इथे आपल्याला परफेक्ट टेन्स वापरावा लागेल. परफेक्ट टेन्समधला कुठला वापरायचा? Perfect present tense. हे कशावरून आपल्याला लक्षात येतं? तर प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आपल्याला भविष्यकाळ दिलेला दिसत आहे, म्हणजे आपण असं झालं तर पुढची कृती होणार भविष्यामध्ये हे सांगतोय, म्हणून आत्ता प्रेझेंटमध्ये ती कृती पूर्ण करणं गरजेचं असतं. ठीक आहे, पूर्ण वर्तमान काळ वापरायचा आहे आपल्याला. When you कम्प्लीटच्या ऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल? When you have completed.
When you have completed this work I shall buy you sweets, असं हे करेक्ट सेंटेन्स असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. By the time by the time the sun set he typed all letters. By the time ज्यावेळेस आपण वाक्यात वापरतो तिथे आपण पूर्ण कृती दाखवतो. कृती पूर्ण झालेली आहे, क्रियापदातली ॲक्शन कंप्लीट झालेली आहे हे सांगण्यासाठी परफेक्ट टेन्स वापरायचं आहे. ओके, आपल्याला लक्षात आलं की सबऑर्डिनेट क्लॉजनुसार आता आपल्याला इथे प्रिन्सिपल क्लॉजमध्ये परफेक्ट टेन्सची रचना करायची आहे. ओके, प्रिन्सिपल क्लॉजमध्ये तुम्ही परफेक्ट टेन्स वापरणार, पण तो कोणता? पास्ट परफेक्ट का प्रेझेंट परफेक्ट? हा ॲक्च्युली क्वेश्चन खूप सुंदर आहे, खूप छान फ्रेम केलेला क्वेश्चन आहे हा. तुम्हाला हे लक्षात येणं गरजेचं आहे की इथे परफेक्ट टेन्स वापरत असताना सबऑर्डिनेट क्लॉजमधल्या टेन्सची मदत घ्यावी लागेल. सेट हे वर्ब इतकं इंटरेस्टिंग आहे, यामध्ये आपल्याला व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्रीचे तिन्ही फॉर्म्स सेम दिसतात, ते सेट असेच आहेत. म्हणजे सेटचं व्ही टू काय आहे तर सेट. मग हा जो सबऑर्डिनेट क्लॉज आहे हा तुम्ही इथे जे वर्ब वापरताना सिम्पल पास्ट वापरलाय का सिम्पल प्रेझेंट वापरलाय हे तुम्हाला समजलं तर तुम्ही प्रिन्सिपल क्लॉजमधला परफेक्ट टेन्स योग्य रीतीने वापरू शकता. एकदम एकदम बेसिक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही इथे प्रेझेंट टेन्स वापरला असता तर सेट्स हे आपण व्ही वन म्हणून वापरलं असतं, कारण आपला कर्ता सिंग्युलर आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, त्यामुळे इथे एकतर सेट्सचा वापर झाला असता किंवा मग आपल्याला इथे हॅज सेट तरी म्हणावं लागलं असतं. म्हणजे इथे एकतर हॅज वापरलं असतं किंवा मग व्ही वन वापरायचं असलं असतं तर सेट्स तर वापरलं असतं. दोन्ही तिथे झालेलं दिसत नाहीये, म्हणजे हे सेट आहे व्ही टू वापरलेलं. ओके, हे जे वर्ब आहे हे पास्ट टेन्स दाखवतं, सिम्पल पास्ट दाखवतं. मग आपण प्रिन्सिपल क्लॉजमधली जी कृती आहे ती सुद्धा पास्ट टेन्समध्येच दाखवायची आहे. हे आपल्याला इथे कळणं खूप गरजेचं होतं, त्यामुळे आपला हा जो प्रिन्सिपल क्लॉज आहे हा आता आपण पास्ट परफेक्टमध्ये बनवू शकलो. पास्ट परफेक्टची ही रचना करत असताना टाईपच्या आधी एक हॅड आपल्याला वापरावा लागेल तर ते वाक्य करेक्ट होईल. करेक्ट सेंटेन्स काय आहे हे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. By the time the sun set he had typed all the letters. आपल्याला करेक्शन काय करायचं आहे, टाईप्डच्या ऐवजी हॅड टाईप्ड असं वापरायचं आहे. ओके, हा क्वेश्चन खूप छान आहे, व्यवस्थित नोट डाऊन करा तुमच्या नोट्समध्ये. Next question, I have not seen her since she has come back from Delhi. सिन्सचं वाक्य आहे, सिन्स नंतर जो आपण सबऑर्डिनेट क्लॉज बनवलेला असतो, adverb clause बनवलेला असतो, तिथे आपण एकतर सिम्पल पास्ट किंवा परफेक्ट पास्टची रचना करत असतो, जे गरजेचं आहे त्यानुसार. म्हणजे काय, कंपल्सरी पास्ट टेन्सच वापरायचा आहे.
मग इथे आपल्याला दिसत आहे की हॅज कम म्हणजे हा परफेक्ट प्रेझेंट झाला, तर हे चुकीचं आहे. ओके, प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आपल्याला जे काही टाइम एक्सप्रेशन दिलेलं आहे त्याचं जे काही मिनिंग आहे त्यानुसार आपल्याला सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये चेंजेस करावे लागतील. इथे तुम्हाला फक्त सिम्पल पास्टमधली रचना करायची आहे. I have not seen her since she came back from Delhi. म्हणजे जेव्हा ती दिल्लीवरून परत आली तेव्हापासून मी तिला बघितलेलं नाही. इथे सिम्पल पास्ट टेन्स आपण वापरत आहोत, त्यामुळे केम वापरायचं आहे हॅज कमच्या ऐवजी. हे इथे करेक्शन असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Unless unless she does not mend her behaviour I shall send her out. अनलेसच्या वाक्यामध्ये नॉटचा वापर करायचा नसतो, म्हणजेच काय, हे ऑलरेडी निगेटिव्ह आहे तर आपण इथे डबल निगेटिव्ह होऊ द्यायचं नाही, त्यामुळे आपल्याला हे जे डज not वापरलेलं आहे हे वाक्यातून काढून टाकावं लागेल. ठीक आहे, फक्त नॉट काढलं म्हणजे सेंटेन्स करेक्ट होईल असं नाही, डज not काढावं लागेल. ओके, हेल्पिंग वर्ब्स आपण कशासाठी वापरलेले असतात, एकतर आपल्याला क्वेश्चन फ्रेम करायचं असेल तर, किंवा मग आपल्याला व्हर्बचा फॉर्म चेंज करायचा असेल तर, किंवा मग आपल्याला निगेटिव्ह वाक्य बनवायचं असेल तर, अशा वेगवेगळ्या गरजेसाठी आपण हेल्पिंग वर्ब्सची मदत घेतलेली असते. अर्थातच त्यांना आपण सहाय्यकारी क्रियापद पण म्हणतो. त्यामुळे या गोष्टींसाठी जिथे आपण हेल्पिंग वर्ब वापरले ते पण वाक्यातून काढावं लागेल. निगेटिव्ह वाक्यामध्ये इथे आपण डज हे हेल्पिंग वर्ब वापरलेलं ते पण आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. Okay, unless she mend her behaviour I shall send her out हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, after you go through the book please return it to me. After शब्द जिथे वापरलेला असतो त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण कृती झालेला आहे असं दाखवायचं आहे, म्हणजेच इथे पण आपल्याला परफेक्ट टेन्स वापरायचा आहे. आता या ठिकाणी परफेक्ट टेन्समध्ये परत एकदा परफेक्ट पास्ट वापरायचा का परफेक्ट प्रेझेंट वापरायचा हे कशावरून समजेल, तर जे आपल्याला पुढचं सेंटेन्स दिलेलं असतं प्रिन्सिपल क्लॉजमध्ये तिथे आपल्याला हिंट मिळते. ओके, इथे तुम्ही बघितलं तर प्लीज रिटर्न म्हणजे इथे व्ही वनमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं, तर इथे प्रेझेंट टेन्स वापरलेला आहे, म्हणून परफेक्ट टेन्स वापरत असताना सुद्धा सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये प्रेझेंटच वापरायचा आहे. ओके, या अशाच हिंट्स असतात ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये ॲक्च्युली बघायच्या आहेत, शोधायच्या आहेत, मग तुम्हाला उत्तरं तुमची मिळतील. ओके, इथे रिटर्न वापरलेलं आहे, प्रेझेंट टेन्स आहे प्रिन्सिपल क्लॉजमध्ये, सो या ठिकाणी आपण प्रेझेंट परफेक्टची वाक्यरचना करूयात. गो हे व्हर्ब दिलेलं आहे ज्याचं व्ही थ्री असतं गॉन. ओके, आणि आपण यू या कर्त्यासाठी व्हर्ब वापरणार आहे म्हणून परफेक्ट टेन्समधलं have हे हेल्पिंग वर्ब आपण वापरूयात. करेक्ट सेंटेन्स काय असेल, after you have gone after you have gone through the book please return it to me. Okay, correct sentence आपण बघितलेलं आहे. Next question, As she is obstinate so she will not obey you. Subordinate क्लॉजच्या सुरुवातीला आपण कंजंक्शन्स वापरलेले असतात. ॲज, सो, because, दो असे वेगवेगळे कंजंक्शन्स आहेत ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये आपण वापरतो. यावेळेस आपण जो क्लॉज आहे त्याच्या सुरुवातीला गोष्ट वापरलेली असते, हे जे कंजंक्शन्स आहेत ते. म्हणजे मग इथे हे जे सो वापरलेलं आहे हे चुकीचं आहे, कारण हा आपला प्रिन्सिपल क्लॉज आहे. मग प्रिन्सिपल क्लॉजमध्ये परत एकदा कंजंक्शन वापरण्याची गरज नाहीये. हे इथे पूर्णतः चुकीचं वापरलेलं आहे, हा शब्द आपल्याला काढून टाकावा लागेल. करेक्ट सेंटेन्स असेल as she is obstinate she will not obey you. Okay, आपण हे पंधरा क्वेश्चन्स आज बघितलेले आहेत. हा जो सिक्स्टीन्थ क्वेश्चन आहे हा तुमच्यासाठी होमवर्कसाठी दिलेला आहे. याचा आन्सर काय असेल, कोणत्या पार्टमध्ये एरर आहे हे तुम्ही गेस करा. क्वेश्चन काय आहे बघा, the child is out since her mother went to market. यामध्ये तुम्हाला जर जमलं तर करेक्शन काय असू शकतं हे तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरं तुम्ही मला सांगू शकता. आज आपण पंधरा क्वेश्चन्सचा अभ्यास केलेला आहे. यातले तुमचे किती क्वेश्चन्स बरोबर आले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा काय स्कोअर आहे आणि आधी जो तुम्ही अभ्यास केलेला आहे त्यातलं तुम्हाला आठवतंय का, किती आठवतंय हे सुद्धा सेल्फ अनालाइज करायला विसरू नका. लिहून ठेवा, तुमचं कुठे चुकत असेल तर ते लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींवरती काम करता येईल. राहिलेले जे क्वेश्चन्स आहेत ॲडव्हर्ब क्लॉजेसचे प्रॅक्टिस सेशनमधले ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कंडक्ट करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.